राधानगरी तालुक्यात ओल्या वैरणीची किंमत वाढली आहे. यावर्षीचा ऊस हंगाम संपल्यामुळं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न भेडसावू लागलाय. शेतीबरोबर अनेकांनी दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू केलाय. त्यासाठी जनावरांना ओल्या वैरणीची कमतरता भासत असून त्यामुळे वैरणीचे दर गगनाला भिडले आहेत. राधानगरी तालुक्यातील ऊस हंगाम नुकताच संपलाय. सुमारे महिनाभरापासून ऊस हंगाम संपल्यानं जनावरांच्या वैरणीचा प्रश्न सर्वांनाच भेडसावतोय. बहुतांश शेतकऱ्यांनी शेतीबरोबर मोठ्या प्रमाणात दुग्ध व्यवसाय सुरू केलाय. अनेकांनी गाई म्हशीचे गोठे केलेत. पाळीव जनावरांना प्रामुख्यानं ओल्या वैरणीची गरज भासते. मात्र ऊस हंगाम लवकर संपल्यानं ओली वैरण कमी प्रमाणात मिळतेय. अनेक शेतकऱ्यांनी मका, शाळू, हत्ती गवत अशी वैरण केली आहे. मात्र त्याचे दर गगनाला भिडले आहेत. साधारण गुंठ्याला 1000 रुपये दर वैरणीचा झालाय. ज्या शेतकऱ्यांनी स्वतःची वैरण करून साठा केलाय त्यांना वैरणीची फारशी गरज भासत नाही. मात्र ज्या पशुधन पालकाकडे वैरणीचा साठा नाही त्यांना ओल्या वैरणीसाठी धावपळ करावी लागतेय. दुग्ध व्यवसाय करत असताना त्यातून मिळणारं उत्पन्न आणि येणारा खर्च याचा ताळमेळ बसत नाही. मात्र फक्त शेती करून परवडत नाही, त्यामुळे दुग्ध व्यवसाय करावा लागतोय. अशातच यावर्षी काळम्मावाडी राधानगरी धरणातील पाणीसाठा कमी असल्यामुळं शेती पिकांना पाण्याची कमतरता भासतीये. अजून 2 महिने वैरण टिकवून ठेवावी लागणार आहे. त्यामुळे वैरणीचे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे.